एक होता गाव. त्या गावात एक साधा शेतकरी राहायचा. त्याचे नाव होते गजानन. तो खूप कष्ट करायचा, पण त्याच्या आयुष्यात नेहमी संकटे यायची. त्याचे पीक नष्ट व्हायचे, घरात आर्थिक अडचणी असायच्या आणि तो खूप चिंतेत असायचा. एके दिवशी त्याने स्वामी समर्थांची कथा ऐकली. गावात लोक म्हणाले की स्वामींच्या नावाचा जप करा, मन शांत होते आणि संकटे दूर होतात. गजाननने मनापासून स्वामींचे नाव घेतले. तो रोज सकाळी आणि संध्याकाळी श्री स्वामी समर्थ असा जप करायला लागला. काही दिवसांनी त्याच्या मनात धीर निर्माण झाला. तो हळूहळू कामात लक्ष द्यायला लागला. त्याने नवी बियाणे घेतली, शेती नीट केली आणि मेहनत सुरू ठेवली. काही महिन्यांनी त्याचे पीक भरभरून आले. घरात आनंद आणि समृद्धी आली. गजानन म्हणाला, स्वामींनी मला शिकवले, संकटे येतात, पण धीर सोडू नये. श्रद्धा आणि मेहनत असली की यश मिळते. धीर, श्रद्धा आणि सकारात्मक विचार यामुळे कोणतेही संकट जिंकता येते. स्वामींचे नाव आणि त्यांचे आशीर्वाद संकटातही आधार बनतात.